आजची जी घटना आहे ही घटना पुण्यामध्ये घडली होती. पण आज ह्या घटनेला घडून ऐंशी वर्ष पूर्ण झालेत, तरी पण ह्या घटनेचा प्रभाव आजही त्या एरियात बघायला मिळतो ज्या एरियामध्ये ही घटना घडली होती. आणि आशा हे दोघं नवरा बायको होते. ते जिथं काम करायचा त्याची बदली दर सहा महिन्याला दुसऱ्या शहरात व्हायची आणि ते नवरा बायको सहा महिने ह्या शहरात तर सहा महिने त्या शहरात असे आपले जीवन जगत होते. आशा प्रेग्नेंट होती आणि आशची बदली पुण्यामध्ये झाली. आता त्यांनी पुण्यामध्ये येऊन एक छोटंसं रेंटने घर घेतलं आणि ते दोघंजण तिथं राहू लागले. काही दिवस झाले, आशाच्या भरपूर काही आसपासच्या शेजारच्या बायकांशी चांगली ओळख झाली होती. त्यांचं आता एकामेकांच्या घरात येऊन बसणं, जेवण देणं एकामेकांना, हे सगळं सुरू झालं होतं. त्यांची चांगली बॉन्डिंग झाली होती आणि ही त्या एरियामध्ये तीन चार चांगले मित्र झाले होते. आता आणि आशा यांना हे वाटतच नव्हतं की त्या त्यांच्या गावापासून लांब आहे. त्यांना असं वाटायचं की आपण आपल्या गावातच आहे. एवढी चांगली आजूबाजूचे लोक होती. एक दिवस कळाले की त्याची बदली दुसऱ्या शहरात झाली आहे. त्यांनी ती बातमी आशाला सांगितली. तो आशाला म्हणाला, हा बघ, माझी बदली आता दुसऱ्या शहरात झाली आहे आणि तुला अशा अवस्थेत नेणं मला चांगलं नाही वाटत आहे. तू प्रेग्नेंट आहेस आणि अशा कंडिशनमध्ये सामान शिफ्ट करणं मला योग्य वाटत नाही आणि ह्या शहरातून आणि ह्या एरियातून मला जाऊशी वाटतच नाही आहे. असं वाटतच नाही आहे की आपण कुठं दुसऱ्या शहरात आहे. इथली लोकं खूप चांगली आहेत. मी खरं सांगतो, मला इथनं जाऊशी वाटत नाही, पण माझा नाईलाज आहे. आशा त्याला म्हणाली, मी खरं बोलू का, मलाही इथून जाऊशी वाटत नाही, कारण की हे शेजारी जे आहेत ना ते खूप जीव लावतात, खूप मदत करतात आणि असं मला वाटतच नाही की आपण आपल्या शहराच्यापासून खूप लांब आलो आहे. असं वाटतं आपण आपल्या शहरातच आहे. आता आशा त्याला म्हणाली, तुम्ही एक काम करता का, तुम्ही एकटेच तुमच्या कामासाठी जावा, मी इथेच राहते आणि तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आजूबाजूचे लोक माझ्याकडे आहे लक्ष द्यायला, ते खूप चांगले आहेत, ते करतील ना माझी देखरेख.
तुम्ही जावा. अशोकला ती गोष्ट पटली. अशोकही म्हणाला, ठीक आहे, मी येऊन जाऊन करेल आणि तुझ्या डिलिव्हरीच्या वेळेस मी रजा घेऊन येईल. अशोक आता दुसऱ्या शहरात गेला. आता काही दिवस झाले. अशोक त्याचं तिकडं मन लावून काम करत होता. इथे आशाला अचानक पोटात कळा मारू लागल्या. ते बघून आजूबाजूच्या बायका आल्या आणि दुर्दैव असं की आशा मुलाला जन्म देता देताच मरण पावली आणि तिचं मुलगंही मेलेलं होतं. हे बघून आजूबाजूच्या लोकांनी पटकन तार पाठवली. तर त्यावेळेस तार पाठवणं म्हणजे आज जर पाठवली तर चार दिवसानंतर तार मिळणार. तिकडे अशोकने त्याच्या मालकाला सांगितलं की आता माझ्या बायकोला नववा महिना आहे, मला तिच्याबरोबर राहणं खूप जरुरी आहे, मला प्लीज तुम्ही रजा द्या. त्याच्या मालकाने त्याला रजा दिली आणि तो पुण्याला निघाला. पण त्याला ती तारच मिळाली नव्हती, कारण तो दोन दिवस अगोदरच निघाला होता. आता पुण्यात पोचला होता. घरी जाऊन बघतोय तर काय, आशा बाळाला दूध पाजत होती. ते बघून खूप खुश झाला, आनंदाने वेडा झाला. आशाने त्याला बघताच उठून उभा राहिली आणि त्याच्या हातामध्ये ते बाळ दिलं. आता खूप आनंदित झाला होता आणि ते बाळ मांडीवर घेऊन बसला होता. आशाने पटकन जेवण बनवलं आणि आशाने जेवण केलं आणि सुरेश आशाला म्हणाला, खूप खुश झालोय मी, आपल्या ह्या वस्तीमध्ये उद्या सकाळी पेढे वाटणार. आशा त्याला म्हणाली, नको नको, कशाला उगाच असं काय करताय तुम्ही, वाटलंच तर तुमच्या घरच्यांना कळवा, पण इथे कुठं पेढे बिडे वाटू नका. अशोक म्हणला, अगं असं काय बोलतीस, तूच तर बोललीस ना आजूबाजूचे लोक आपलेच वाटतात, मग त्यांना पेढे द्यायला नको. आता आशाकडं काहीच उत्तर नव्हतं. ती गप्प राहिली. सुरेश आणि आशा झोपून गेले. आता सकाळ झाली होती. पेढ्याचा बॉक्स घेतला आणि प्रत्येकाला जाऊन पेढे वाटू लागला. त्याच्यातलाच एक त्याचा चांगला मित्र झाला होता त्या एरियातला. त्याला त्यांनी पेढे दिले आणि त्याला म्हणाला, हे घे पेढे, मी बाप झालोय, मला मुलगा झालाय. ते ऐकून त्याचा मित्र शॉकच झाला. तो म्हणाला, हे तू आलायस तरी कधी? म्हणाला, मी काल रात्रीच आलोय आणि सगळ्यात पहिली बातमी मी तुलाच देतोय. त्याचा मित्र म्हणाला, अरे तुला माहिती आहे का काय झालंय? तू पेढे वाटणं आधी बंद कर.
म्हणाला, का, काय झालंय? त्याचा मित्र म्हणाला, अरे तीन दिवसापूर्वी तुझी बायको वारली आहे, तिचा अंतिम संस्कार आम्हीच केला आहे आणि तुझ्या बायकोने ज्या मुलाला जन्म दिला होता ते मुलगंही मेलेलं होतं. ते ऐकून म्हणाला, अरे तू काय वेडा आहे का काय, कशाला उगाच असलं अभद्र बोलतोय? अरे माझी बायकून मी काल रात्री जेवण केलंय आणि आत्ता तिने मला चहा दिला आणि मी बाहेर आलोय, असं काय बोलतो तू, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? तर त्याचा मित्र म्हणाला, अरे माझं खोटं वाटतंय तर तू आजूबाजूच्यांना विचार. आता आणि त्याचा मित्र आजूबाजूच्या लोकांकडे गेले. खूप चिडला होता मित्रावर. त्यांच्या शेजारच्यांना सुद्धा, हा असा असा बोलतोय काय, मी आनंदाने पेढे वाटतोय आणि हा बघा कसा बोलतोय. तर ते बाजूवाले पण तेच म्हणाले, भाऊ हे खरं आहे, आम्ही तुमच्या बायकोचा अंतिम संस्कार केला आहे, हा जो बोलतोय ते सगळं खरं आहे. आता हे खरंच वाटत नव्हतं. आता भरपूर लोकं जमा झाली, त्या सगळ्यांनी पण तेच सांगितलं. आता विचारात पडला होता की हे का असं बोलतात ते, ह्यांच्या नक्की मनात तरी काय आहे? त्यांच्यामधला एक वयस्कर माणूस म्हणाला, तुला भरोसा नाही ना बसत, तू एक काम कर, इथेच जवळ एक मांत्रिक आहे, आम्ही तुला त्याच्याकडे नेतो, त्यालाच विचार तुझी बायको मेली आहे का नाही. आता हे ऐकून धक्काच बसला की हे असं का बोलतात ते, नक्की काय प्रकार घडलाय? मी तर माझ्या बायकोसंग ती रात्री बोललोय, जेवलोय तिच्या हातचं, आज सकाळीही तिने मला चहा बनवून दिला, मी मुलाशी खेळलोय, हे असे का बोलतात ते? त्याला भरोसाच बसत नव्हता. तो रागात त्यांना म्हणाला, हा का, चला मला घेऊन. आता त्या मांत्रिकाकडे गेले आणि त्या मांत्रिकाला घडलेला प्रकार सांगितला आणि त्या मांत्रिकाला बोलले की तुम्हीच बघून सांगा की ह्याची बायकोला मरून किती दिवस झालेत. आता त्या मांत्रिकाने बघून सांगितले की हे खरं बोलतात ते, तुझ्या बायको मरून तीन दिवस पूर्ण झालेत. त्याच्यातला तो अशोकचा मित्र म्हणाला, अरे बाबा, तुझी बायको मेल्यानंतर दोन दिवस वाट बघितली, मग तिचा अंतिम संस्कार केला आहे आणि जेव्हा आम्हाला कळलं की तुझी बायको वारली आहे त्यावेळेसच आम्ही तुला तार पाठवली होती, ती तार तुला भेटली नाही का? अशोक म्हणाला, मला तर कुठली तार नाही भेटली, तुम्ही हे काय बडबड करताय? मांत्रिकाला म्हणाला, बाबा हे खरं आहे का? मला विश्वास बसत नाही. हे बघ, त्याच्यात तुझ्या जीवाला पण धोका आहे, कारण तो अतृप्त आत्मा आहे, तो तुला मारून त्याच्याबरोबर नेणारच. त्याच्यामुळं मी जे सांगतोय तेच कर. आता ती तुझी बायको नाही राहिली, तो एक प्रेत आत्मा आहे. त्याच्यामुळं जेवढ्या लवकर हो तिच्या तावडीतनं सुटायचं बघशील तेवढा तू फायद्यात राहशील, नाहीतर तुलाही मरणच भेटल. ते ऐकून अशोक खूप घाबरला. तो मांत्रिक म्हणाला, हे खरं आहे. तुला जर एवढंच जर खोटं वाटत असेल तर आज रात्री झोपण्याच्या वेळी तुझ्या घरात जो दिवा पेटवतो ना उजेडासाठी, तो एवढ्या लांब ठेव की तिथं हात पण नाही गेला पाहिजे आणि फूक मारली तरी विझले नाही पाहिजे. तुम्ही नवरा बायको दिव्यापासून खूप लांब बसा आणि जर तुझ्या बायकोनी तो दिवा एवढ्या लांबून विझवला न उठता तर ओळखून जा की ती तुझी बायको नाही, ते भूत आहे. आता अशोक त्या मांत्रिकाचं ऐकून खूप घाबरला होता, पण त्याला सत्य काय ते जाणून घ्यायचं होतं. तो आता त्याच्या घरी आला. त्याची बायकोनी त्याला पाणी दिले. अशोक खूप घाबरला होता, पण बायकोला दाखवत नव्हता की मी खूप घाबरलो आहे. त्याने पाणी पिले. बायको बोलली, तोंड हातपाय धुवा, मी जेवण वाढते. अशोकनी तोंड हातपाय धुतलं आणि पटकन जेवण करून घेतलं, पण ते जेवण करायलाही तो घाबरत होता. आता झोपायची वेळ झाली. अशोक आणि त्याची बायको आणि मध्ये त्यांचं मुलगं हे तिघंजण झोपले. अशोक अचानक तिला म्हणाला, ऐक ना, तो तेवढा दिवा विझव ना, त्या दिव्यामुळे मला झोप येत नाही, मला त्रास होतोय. त्याची बायको म्हणाली, अहो आत्ता तर जेवलेत, लगेच झोपता का, थोडा वेळ गप्पा मारा माझ्याशी, मग झोपूया. अशोक म्हणाला, नको नको, आज मी खूप थकलोय. ती अशोकला म्हणाली, तुम्ही काल रात्री बोलत होते तुम्हाला मुलगा झाला, या आनंदात तुम्ही पेढे वाटणार, तुम्ही पेढे वाटले का? अशोक आता भीतीपोटी म्हणाला, अजिबात नाही, तू बोलली तर मी कशाला वाटल. त्याच्या बायकोने त्याच्याकडं पाहिलं आणि हसून म्हणाली, बरं झालं, तुम्ही वाटलंच तर गावाला सांगा, आपण जाऊ चार दिवसांनी गावाला मुलाला घेऊन. अशोक आता बोलला, तू ऐक जरा, मला त्या दिव्याचा खूप त्रास होतोय, तू दिवा विझव. आता आशाने तिथं बसल्या बसल्या त्या दिव्याला फक्त असं केलं आणि तो दिवा विझला. ते बघून अशोक खूप घाबरला. आता त्याला कळून चुकलं होतं की ही आपली बायको नाही, ही आशा नाही, ही प्रेत आत्मा आहे. कारण तो दिवा मी एवढ्या लांब ठेवला होता, हिने एका जाग्यावर बसून कसा काय विझवला. आता अशोक खूप घाबरला होता. भीतीपोटी त्याला आता कळतच नव्हतं काय करावं. तो त्याच्या बायकोला म्हणाला, ऐक ना, मी जरा बाथरूमला जाऊन येतो. त्याची बायको म्हणाली, आत्ता तर झोपायच्या तयारीला लागल्या. हो हो बोलला, मी लगेच येतो, दोन मिनटात येतो. आता अशोक गपचूप उठला आणि लगेच त्या घराच्या बाहेर पडला. तो त्या घराच्या बाहेर जसा पडला त्याच्यानंतर तो त्या एरियात तर नाही, तो पुणे शहरात पण आला नाही. अशोकनी त्यावेळी जे पुणं सोडलं त्याच्यानंतर तो कधीच पुण्यात नाही आला असं म्हणतात. ह्या घटनेला ऐंशी वर्ष पूर्ण झाले. पहिले ज्या झोपड्या होत्या तो एरिया आता पूर्ण डेव्हलप झाला आहे, तिथं मोठमोठ्या बिल्डिंग्स झाल्यात. पण ऐंशी वर्षांनंतरही तिथे अमावस्या, पौर्णिमा अशा ठराविक दिवसात त्या बाईचा ओरडण्याचा आवाज येतो, रडण्याचा आवाज येतो. ती बाई ओरडत असती, माझं मुलगं माझा नवरा कुठे आहे, माझं मुलगं माझा नवरा कुठे आहे. मित्रांनो, ही जी घटना ज्या ठिकाणी घडली होती तो एरिया पण आम्हाला माहिती आहे आणि कोणाबरोबर घडली होती तेही आम्हाला माहिती आहे, पण काही कारणामुळं आम्ही त्यांचं नाव नाही घेऊ शकत. ही घटना आम्हाला त्याच एरियामध्ये राहणाऱ्या एका वयस्कर माणसाने पाठवली होती. तर मित्रांनो, अशाच काही सत्य घटना, satya anubhav तुमच्या आसपास तुमच्याबरोबर घडले असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच पाठवू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, तुम्ही त्याच्यावर पाठवू शकता. मी नक्कीच ती घटना पब्लिश करेल. अशाच सत्य घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.